हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, त्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर आजचा टॉपिक म्हणजे ज्यांचं ज्यांचं यूट्यूबमध्ये चॅनल आहे त्यांचं Google Adsense pin जो असतो तो किती महत्त्वपूर्ण असतो त्यांच्यासाठी, त्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. कारण मी आत्ता ही गोष्ट क्लिअर करते की माझं Google Adsense pin येऊन 7 महिने झाले आहेत. मला व्हिडिओ बनवायचा होता त्यावेळेस, पण मला नाही पॉसिबल झालं व्हिडिओ बनवायला. एक मिनटं. मला त्यावेळेस व्हिडिओ बनवायला नाही पॉसिबल झालं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला. पण मला आत्ता ती खुशखबर तुमच्यासोबत शेअर करायची होती, माझ्या त्या फिलिंग्स तुम्हाला सांगायच्या होत्या, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला दिसत असेल, हा आहे आपला Google Adsense pin. त्यासाठी मी खूप म्हणजे खूप त्या दिवशी खूप खुश होते, मी खूप म्हणजे खूप खुश होते जेव्हा माझा हा Google Adsense pin आला होता. तुम्हाला दिसत असेल, उलटा दिसत असेल, हां. तर पिन वगैरे टाकून झाले आहे सर्व आता. तर त्या दिवशी मी खूप खुश होते, माझा पिन आला होता. मी ॲड्रेस मम्मीच्या घरचाच दिला होता, कारण मला तिकडे जायचं होतं, त्याच्यामुळे म्हणजे आधार कार्डवर माझा ॲड्रेस माझ्या मम्मीच्या इकडचा होता, त्याच्यामुळे मला तोच ॲड्रेस द्यावा लागला होता, त्याच्यामुळे मी तो ॲड्रेस दिला होता. आणि 28 मेला माझा वाढदिवस होता आणि माझ्या मम्मीचं पण चाललं होतं फोन करून, ती थोडीशी आजारीच होती त्या दिवशीसुद्धा, पण चाललं होतं ये इकडे ये इकडे ये, आपण बड्डे सेलिब्रेट वगैरे करू, कारण असं खूप आपण केक आणू, कपडे वगैरे घेऊ, बड्डे सेलिब्रेट करूया. पण माझी इच्छा नव्हती, कारण तिची तब्येत बरी नसल्यामुळे मी नकोच म्हटलं आणि मी त्या दिवशी उशिरा गेले. तिकडे मी 11 वाजता पोचले घरी. तिची इच्छा होती मी येऊन केक कट करावा वगैरे, पण माझी इच्छा नव्हती की मम्मी आजारी आणि आपण केक कट करावा वगैरे, त्याच्यामुळे मी काही बर्थडे सेलिब्रेट केला नव्हता. तर हां, त्याच्या आधी मी सांगते, मी अप्लाय केलं होतं मार्चमध्ये आणि माझा Google Adsense pin आला थोडा उशीर झाला, महिनाभर लागला होता. सो मी मम्मीला सांगून ठेवलं होतं की Google ॲडसनचा पिन येणार आहे, आला की मला सांग. आणि थोडंसं पोस्टमन काका असतील त्यांनासुद्धा जरा, आणि ओळखीचे होते पप्पांच्या ते, त्याच्यामुळे पप्पांना पण सांगून ठेवलं होतं की ते काका वगैरे दिसले कुठे तर त्यांना आपल्या म्हणजे कुरिअर आलं आहे का माझ्या नावाचं त्यांना विचारा. तर महिनाभर तर नाही चला, मम्मीला फोन करून मी विचारत होते आलाय का आलाय का, पण आलाच नव्हता. 28 तारखेला मम्मीचा, म्हणजे नाही, मम्मीचं 25-26 तारखेपासूनच चाललं होतं इकडे ये इकडे ये, बड्डे साजरा करूया आपण ये, कारण तिला इथे ये जिने वगैरे चढून जमतच नव्हतं तिला वरती येऊन घरी यायला.
त्याच्यामुळे ती मला म्हणाली तू ये, आपण इथे बर्थडे सेलिब्रेट करूया. मग माझी इच्छा नव्हती, पण पप्पा आले होते त्याच्यामुळे मी जरा स्टॉप केला होता व्हिडिओ. हां, तर मी काय सांगत होते, हां, तर मम्मीची इच्छा होती की यावं म्हणून, पण मी नाही गेले. आणि मग 11 वाजता मी तिकडे जाऊन पोचले 28 मेला रात्री, माझ्या वाढदिवसा दिवशीच रात्री जाऊन पोचले होते मी तिकडे. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे करून मला वाटतं गेले होते मी, जाऊन झोपले. आणि 29 तारखेला सकाळी, 29 तारखेला सकाळी, सकाळी नाही दुपारी 12-1च्या दरम्यान ते काका आले घेऊन. आणि काका पप्पांना ओळखत होते, त्याच्यामुळे ते घरीच येऊन बसले होते. तर म्हटलं काय आलं आहे, बोलले प्रणाली भडांगे. म्हटलं काय, तर ते म्हणे यूट्यूबचं नाही, यूट्यूब संदर्भ असं काही बोलले नाही, काहीतरी कुरिअर आहे असं ते म्हणाले. मग मी बघितलं, ते असंच होतं ते, पाहिलं तर Google Adsense pin. खूप म्हणजे खूप खुश झाले होते मी, खूप म्हणजे माझा आनंद माझा असा गगनात मावत होता. खूप माझ्या चेहऱ्यावर इतकं मोठं हसू होतं त्या दिवशी, खूप खुश झाले होते. पण थोड्या वेळाने माझ्या मम्मीकडे पाहिलं, तिच्या चेहऱ्यावरती असं हसू नव्हतंच, बस तिचा हा एकच शब्द होता की आता सगळं छान होणार आहे. तिने हा एकच वाक्य म्हणाला आणि तिच्या जाग्यावर जाऊन बसली की हां आता सगळं छान होणार. मम्मीला दाखवलं, मम्मी हे बघ ॲडसन पिन आलं आहे. काहीच नाही, म्हणजे माझ्या मम्मीचा स्वभाव असा होता की दुसऱ्यांची मुलं जेव्हा म्हणजे काहीतरी त्यांना सक्सेस मिळतं कुठल्या गोष्टींमध्ये, त्यांचं भरभरून कौतुक करणारी आहे. मग कोणीही असो, म्हणजे आता कोणी म्हणजे नातेवाईकांमध्ये असो, कोणी ओळखीमधला मुलगा असो मुलगी असो, त्यांनी कुठलं सक्सेस मिळवलं तर त्यांचं इतकं कौतुक करणार, इतकं कौतुक करणार, त्यांना मोटिवेट करणार खूप. पण त्या दिवशी मला ही माझी छोटीशी पायरी होती सक्सेसची माझ्या, पण तिच्या चेहऱ्यावर अजिबात हसू नव्हतं. ती आजारी होती, त्याच्यामुळे तिला ते सुचत नव्हतं काय बोलावं. फक्त इतकंच म्हटली की आता सगळं छान होणार आहे. मला इतकं काय म्हणजे मी माझ्या खुशीमध्ये होते, त्याच्यामुळे मी त्या वाक्याकडे इतकं लक्ष नाही दिलं त्यावेळेस. नंतर तर काय झालं, त्या 29 मेला माझा गुगल पिन ॲडसन आला. त्यानंतर मग व्हिडिओ बनवणे वगैरे सुरूच होते माझं, जसा वेळ मिळेल तसा, कारण मम्मीची तब्येत मला फोनवरती असं व्यवस्थित कोण सांगतच नव्हतं कशी काय वगैरे. सॉरी, मम्मी पण नाही आणि पप्पा पण नाही. तर मला मम्मी तर बोलतच नव्हती, पण पप्पा पण नीट सांगत नव्हते तब्येती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता मिळत. आणि ह्या Google Adsense पिनसुद्धा मी वेळात वेळ काढून Google ॲडसेन्समध्ये मी ॲड केला होता तो पिन. आणि त्याच्यानंतर तेच चाललं होतं लक्ष देणं. आणि 3 जूनला माझी आई वारली होती, म्हणजे बाहेर कुठे चालली होती ती जरा, तेव्हा जाताना माझी आई वारली. त्यामुळे मला हा म्हणजे मला ही माझी खुशखबर होती, तर मला नाही तुम्हाला शेअर करा तुमच्यासोबत शेअर करायला जमली, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी आत्ता घेऊन आले होते. आणि आत्ता तिची पण खूप इच्छा होती की मी या यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवावं. आणि मला नेहमी विचारायची, म्हणजे रोज मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करायचे, मोठे व्हिडिओ असो, शॉर्ट्स असो, शॉर्ट्स अपलोड केल्यावर मग मला विचारायची किती सबस्क्रायबर वाढले, किती सबस्क्रायबर वाढले. परत आपलं मोठे ब्लॉग केल्यानंतर मला विचारायची किती रेव्हेन्यू जमा झाला, असं म्हणजे सतत तिचं सकाळी उठल्यावर हा तिचा नेहमी प्रश्न असायचा की तिला वाटायचं तिच्या मुलीने काहीतरी करून दाखवावं आयुष्यात. आणि आत्ता ती वेळ आलेली आहे, मी आता प्रयत्न करते काहीतरी छान असं करायचं, पण आता ती सोबत नाही आहे. पण ठीक आहे, मला माहिती आहे ती असेल कुठे ना कुठे आहे आणि ती माझ्याकडे लक्ष देते आहे, तिचं माझ्याकडे लक्ष आहे हे मला पुरेपूर माहिती आहे, कारण तिचं माझ्यात खूप जास्त जीव होता. मी असं म्हणेन की प्रत्येक आईचा असतो आपल्या मुलांवर जीव, पण मी असं म्हणेल की माझ्या आईचा जरा कणभर जास्त जीव होता माझ्यावरती, अति काळजी होती माझी, त्याच्यामुळे तिचं माझ्याकडे लक्ष हे असेनच आणि मला सक्सेस मिळेल. आणि हे सक्सेस मिळवण्यासाठी मला तुमचीही मदत लागणार आहे आणि मला आशा आहे की तुम्ही मला यामध्ये मदत कराल, माझ्यावर भरभरून प्रेम कराल, मला खूप खूप आशीर्वाद द्याल की मला खरंच तुमच्याकडून आणि साथसुद्धा हवी आहे मला तुमची. त्याच्यामुळे एका आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही नक्कीच मला मदत कराल, मला माहीत आहे. आणि काय नाही, हेच सांगायचं होतं. आपलं Google Adsense pin आला आहे आणि हे तुमच्या मदतीशिवाय आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे कधीच शक्य नव्हतं. तर खरंच तुम्हालासुद्धा खूप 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 माझ्याकडून प्रेम आणि असंच माझ्यावर सुद्धा प्रेम करत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. असे छान छान व्हिडिओ मी घेऊन येत राहील आपल्या चॅनलवरती, the smiling queen Pranali चॅनलवरती. आणि माझ्या मम्मीची ती प्रत्येक वेळेस मला म्हणायची हे व्हिडिओ शूट कर, ते व्हिडिओ शूट कर, आले की आपण असं करू तसं करू. पण आजारपणामुळे तिला जमत नव्हतं व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण ती सतत बसून किंवा झोपून असायची, त्याच्यामुळे तिला थकवा यायचा, त्याच्यामुळे ती व्हिडिओ करायला तिला जमत खूप. आम्ही दोघींनी खूप स्वप्न बघितले होती की असा व्हिडिओ, रेसिपी व्हिडिओ करू, हे व्हिडिओ करू, आपल्या नाशिकची काही व्हिडिओ, आपल्या नाशिकची काही रेसिपी असतील ते आपण शूट करूया. खूप असं खूप म्हणजे खूप स्वप्न आम्ही दोघींनी पाहिली होती. मम्मीला म्हटलं होतं आपण असं मायलेकींचे व्हिडिओ असतात तेही व्हिडिओ बनवूया आपण, पण नाही झालं पॉसिबल. असं ठीक आहे, नाही होत काही गोष्टी आपल्या मनासारख्या. असं नाराज होऊन तर चालणार नाही आहे आपल्याला. तिच्यासाठी याच्यामध्ये मला आता सक्सेस मिळवूनच आहे, फक्त हे सक्सेस बघायला ती नाही आहे, ही खंत मला कायम माझ्या मनामध्ये बोचत राहील. बाकी तुम्ही आहातच माझी फॅमिली, माझ्या आईसारखं मला प्रेम करणारे तुम्ही सगळे आहातच, अजून काय हवं आहे बस. आता अजून जास्त बोलली तर मला आता रडू कोसळेल, त्याच्यामुळे मी व्हिडिओ हा इथे स्टॉप करते. बाय, काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांची. बाय.